मला एका प्रश्नाचं उत्तर द्या मॅनेजर साहेब, आता तुम्ही निवृत्त व्हाल जनरल मॅनेजर पदावरनं, मग तुमच्या पदावर तुमच्या मुलाला लगेच चिटकवता येईल का? हे असं कसं होईल? त्याला डिग्री घेतली पाहिजे, स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध केलं पाहिजे, त्याच्या मुलाखती होतील, सगळं झाल्यावर मग त्याला ती पोस्ट मिळेल. म्हणजे म्हटला तुमच्या पोराला परत पंचवीस वर्ष शिकलं पाहिजे, परत नोकरीसाठी वाट बघितली पाहिजे, म्हणजे तुमच्या खुर्चीवर तो असा येऊन अजिबात बसणार नाही. म्हणजे शक्यच नाही. माझ्या मुलाचं बरं आहे ना, माझा मुलगा लगेच माझ्या गादीवर येऊन बसेल हॉटेलवर, त्याला गरज नाही काय करायची. सगळ्यात महत्वाचं, तुमचा मुलगा नोकरी लागला तर त्याला परत क्लार्क पासून जनरल मॅनेजर होईपर्यंत धडपडावं लागेल. माझ्या मुलाला मात्र मी स्थिर करून दिलेला व्यवसाय आहे तो त्याच्या हातात येईल आणि जिथपर्यंत मी कमवून ठेवलाय तिथपासून तो पुढं प्रगती करेल, पुढं आम्ही अधिकाधिक वाढत जाऊ, तुम्ही मात्र निवृत्त होऊन तिथंच असाल. कशासाठी नोकरी? ती तुम्हाला मर्यादित बनवते आणि व्यवसाय तुम्हाला अमर्यादित बनवतो. स्वप्न कशी आहेत तुमची, मर्यादित की अमर्यादित? मुळात स्वप्न बघायला शिकलं पाहिजे. स्वप्नही दोन पद्धतीनं पाहता येतात, एक डोळे झाकून आणि दुसरी डोळे उघडे टाकून. मिटलेल्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न सकाळ झाली की मिटून जातात आणि उघड्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न सत्यात आल्याशिवाय राहत नाहीत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. स्वप्न बघायलाच हवीत आणि ती जेवढी मोठी पाहाल तेवढी उत्तम. हे सगळ्यात चांगलं. कष्ट तिथून करायला हवेत. फक्त थोडीशी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आपल्याला असं वाटतं सहज की काय सोपं आहे, अडचण नाही व्यवसायात म्हणजे काय. पहिला प्रश्न आमच्याकडे असा असतो की व्यवसाय सुरू करायचा तर भांडवल पाहिजे, कर्जाची सुविधा उपलब्ध पाहिजे, कागदपत्रांची किचकट प्रक्रिया आहे, आणि त्याच्यानंतर पुढचे प्रश्न, मग मार्केटिंग, मग बाकीच्या गोष्टी, मग बाकीच्या गोष्टी. आम्ही यात सगळ्यात यशस्वी होतो का? मग त्याच्यापेक्षा अशी काही पद्धत आहे का की जिथं आम्हाला आमचे हेतूही साध्य करता येतील, जिथं आम्हाला उद्योजक पण होता येईल, स्वतःच्या पायावर उभाही राहता येईल? आज मला वाटतं एस पी फायनान्स अकॅडमीने नेमकं ते तुमच्यासाठी उपलब्ध करून ठेवलंय. कारण कुठलाही व्यवसाय करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कुठली असेल तर तुम्हाला प्रशिक्षण ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. नाहीतर काय काय माणसं व्यवसाय सुरू करतात, तीन मित्र एकत्र आले आणि त्यांनी व्यवसाय सुरू केला, म्हणजे आपण रिक्षा चालवू. आता तिघा मित्रांनी मिळून रिक्षा घेतली, रिक्षातच तिघं बसायचे, पॅसेंजर कुठे बसवणार? म्हणजे काय नाही या उपयोग या व्यवसायाचा. असं करू आपण, आपल्याला टायरचा पंक्चर काढता येतो, आपण टायर पंक्चर काढायचं दुकान टाकू. ह्या तिघांनी मिळून दुकान टाकलं, कुठं? तिसऱ्या मजल्यावर.
उपयोग काय? व्यवसायाच्या दोन पद्धती आहेत. एक नवीन व्यवसायात उतरणे एकीकडं आणि पिढीजात व्यवसाय सांभाळणारे दुसरीकडं. पिढीजात व्यवसाय सांभाळणाऱ्यांकडे अनुभव समृद्धता असते, त्याच्या दोन पिढ्या त्यातच असतात. पण नव व्यावसायिक जे होऊ इच्छितात, नव्यानं व्यवसायात उतरू इच्छितात, त्यांच्या मागं हा अनुभव नसतो. अनुभव नसेल तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे प्रशिक्षण. त्या प्रशिक्षणाच्या शिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हे प्रशिक्षण अत्यंत गरजेचं. संधी कुठं आहे, कुठला व्यवसाय निवडावा, कुठला करावा, दूरदृष्टी ती सगळ्यात मोठी आहे. आमची अडचण काय, मला आठवतं मी ज्यावेळी महाविद्यालयीन काळात होतो त्यावेळी आमच्याकडं प्रत्येक हुशार मुलाला विचारलं काय होणार आहे, इंजिनियर. कुठला? सिव्हिल. पडत गल्लो गल्ली इतके इंजिनियर झाले की ह्यांचीच घरं ह्यांना बांधावी लागली. काळ असतो, लाट येते आणि त्या लाटेबरोबर आम्ही वाहत जातो. पण असे कुठले व्यवसाय आहेत ज्यांना मरणच नाही, जे अत्यंत गरजेचे आहेत? तुम्हाला माहिती आहे, पंचवीस वर्षापूर्वी जर कधी कुणी म्हटलं असतं पाणी विकत घेऊन प्यावं लागेल तर त्याला वेड्यात काढलं असतं. पण पाणी विकणाऱ्या कंपनीचा मालक आज जगात सगळ्यात जास्त श्रीमंत व्यक्ती म्हणून परवा घोषित झाला. संधी शोधली. अनेक कंपनी अशा आहेत काहीच नाहीत प्रोडक्शन करत, मॅन्युफॅक्चरिंग नावाचा प्रकारच नाही त्यांच्याकडं, तरी जगातल्या सर्वोत्तम कंपन्या झाल्या. नवं शोधायची उर्मी हवी, नवं काहीतरी करायची उर्मी हवी. एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसे असणारी माणसं पैशावर डाव लावत नाहीत, ती कल्पनेवर डाव लावतात आणि पैशाची गुंतवणूक पैसा बनवण्यासाठी करतात. नव्या कल्पना असायला हव्यात, सतत नवीन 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 काय चालेल काय चालेल याचा विचार सतत असायला हवा, हे महत्वाचं आहे. एक दुष्काळी वाळवंटी प्रांत आहे, पाऊस पडतच नाही, नव्हे तिथं काही उगवतच नाही. मग त्या लोकांनी करावं काय? आत्महत्या. शेतात काही पिकत नाही, पाऊस पडत नाही, काय काय काहीच नाही. पण त्यावेळी एका तरुणाच्या लक्षात आलं, इतर कुठलीही पिकं इथं येत नाहीत, पण आपल्या देशामध्ये बाबळी मात्र अमाप येतात. बाबळी आहेत ना, बाबळीपासून काय मिळवता येईल? काटे, पिवळी फुलं. त्याच्या लक्षात आलं बाबळीला डिंकही येतो, डिंकाची गरज आहे. आणि त्या तरुणानं स्वतःचा व्यवसाय सुरू केला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सुदान नावाचा आता छोटासा देश संपूर्ण जगाला डिंक पुरवतो आणि स्वतःची अर्थव्यवस्था निव्वळ त्या डिंकावर मजबूत करून घेतो.
तुमच्याकडं काय आहे याचा आधी विचार करा. तुमच्याकडं जे नाही त्याच्या विचारात उगाच वेळ खर्चच करू नका. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्ही कमतरतांवर जास्त विचार करतो, पण जी माणसं कमतरतांना बलस्थानं बनवतात ती माणसं यशस्वी होतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला उत्तम बोलता येतं ना, तुम्ही उत्तम मार्केटिंग करू शकता. एखादी गोष्ट लोकांच्या गळी उतरवता येते ना, तुम्ही उत्तम व्यवसाय करू शकता. एखादं कौशल्य तुमच्यात आहे ना, तुम्ही नवं काहीतरी निर्माण करू शकता. स्वतःत काय आहे याचा शोध घेणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. काहीतरी करणं हे फार महत्वाचं आहे. इच्छा असेल, प्रशिक्षण देणारे तयार आहेत, तुम्ही फक्त त्यात उतरायला हवा. मी वारंवार सातत्यानं सांगतो, एका ठिकाणी लिलाव चालला होता. वेगवेगळ्या वस्तू त्या लिलावात विकल्या जात होत्या. बोली लावणाऱ्यानं त्या लिलावाच्या वस्तूतनं एक कळकट मळकट झालेलं व्हायोलिन उचललं आणि त्यांनी बोली लावली. या व्हायोलिनची किंमत आहे एक हजार रुपये. बोला कोण बोली लावणार? त्या कळकट मळकट व्हायोलिनकडे बघितल्यावर कुणी बोलीच लावेना. शेवटी किंमत उतरत उतरत त्याची शंभर रुपयावर आली. शंभर रुपयाला तरी कुणी ते व्हायोलिन घेईल, पण कुणी ते शंभर रुपयालाही घेतलं नाही. बोली लावणाऱ्यानं ते व्हायोलिन बाजूला ठेवून दिलं. पण तेवढ्यात एक वृद्ध गृहस्थ उठला. तो त्या बोली लावणाऱ्याच्या जवळ आला. त्याला म्हणाला, हे व्हायोलिन मी थोडा वेळ हातात घेऊ का? त्या बोली लावणाऱ्यानं म्हटलं, ठीक आहे घ्या. त्या वृद्धानं ते व्हायोलिन हातात घेतलं, स्वतःच्या खिशातला रुमाल काढला, ते कळकट मळकट झालेलं व्हायोलिन स्वच्छपणे पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर त्या व्हायोलिनची प्रत्येक तार त्यांनी सुरांशी जोडून घेतली आणि नंतर ते व्हायोलिन त्यांनी स्वतःच्या हनुवटीखाली घेतलं आणि त्या व्हायोलिनच्या तारांवर अलगद तो त्या सुरावटींशी खेळू लागला आणि साऱ्या आसमंताला भारावून टाकणार एक सूर्या लखेर त्या वातावरणात उमटली. ती व्हायोलिन फिरत राहिलं आणि सुरांची बरसात होत राहिली. सगळी माणसं मंत्रमुग्ध पूर्ण भारावून गेली. क्षणभर ते सगळं वातावरणच वेगळ्या पवित्र अशा वातावरणात बदलून गेलं. काही वेळानंतर त्या वृद्धानं ते हातातलं व्हायोलिन खाली ठेवलं आणि तोच तो बोली लावणारा पुढे आला. आता हे व्हायोलिन कितीला घ्याल? आणि एक धनाढ्य उठला, एक लाख रुपये. तोपर्यंत दुसरा उठला, दोन लाख रुपये. तोपर्यंत तिसरा उठला, दहा लाख रुपये. शंभर रुपयाला कुणी घ्यायला तयार नसलं ते व्हायोलिन क्षणात दहा लाख रुपयाला विकलं गेलं. आपल्या आयुष्याचंही नेमकं असं असतं.
तुम्ही त्या व्हायोलिन सारखे जर एखाद्या कोपऱ्यात रिकाम टेकडेपणानं पडून राहिला तर तुमची किंमत शून्य असते. पण स्वतःच्या कर्तृत्वाच्या तारा झंकारीत तुम्ही स्वतःच्या कष्टानं जर यशाच्या तारा निर्माण करत राहिला तर तर त्याला मात्र अमाप किंमत येते. त्यामुळे काय करू म्हणून निवांत राहू नका. काय करता येईल म्हणून फक्त विचार करत बसू नका. रिकाम टेकडेपणानं आयुष्य तर अजिबात वाया घालवू नका. काहीतरी करत राहा, सतत करत राहा. तुम्हाला त्या संधी देण्यासाठी, शक्यता देण्यासाठी इथं सगळी माणसं तयार आहेत. आज सकाळ आणि एस पी अकॅडमीनं हा सगळा प्रपंच मांडलाय तो निव्वळ त्यासाठी. तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात सामर्थ्य आहे, तुमच्यात कौशल्य आहे, या त्याला अधिक तजेलदार करत, अधिक धारदार करत तुमच्या त्या क्षमतांचा वापर करून आपल्याला पुढे जाता येईल, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि निश्चितपणे आम्हाला त्या पद्धतीत जाता येतं. या सगळ्या गोष्टी आम्हाला करता येतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याला पैसा आणि वेळ योग्य पद्धतीनं खर्च करता येते त्यालाच त्याचा परतावा योग्य मिळवता येतो. विनाकारण खर्च केलेला पैसा आणि विनाकारण खर्च केलेला वेळ हे दोघंही तुम्हाला गोत्यात आणतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. परत हाताशी काही लागत नाही. अशा प्रशिक्षणासाठी तुम्ही खर्च केलेला पैसा, अशा प्रशिक्षणासाठी तुम्ही दिलेले सहा महिने हे उद्याचं तुमचं आयुष्य घडवणारे आहेत. ही गोष्ट पहिल्यांदा आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपण काही काही लोक निर्णयच घेत नाहीत. असे असंख्य अतृप्त आत्मे आजूबाजूला दिसतील. त्याच वेळी विचारलं असतं तर बरं झालं असतं, आता काय उपयोग आहे. त्याच वेळी निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं. पंचवीस वर्षांनी सांगून काय उपयोग आहे. वेळ एकदाच येते, क्षण एकदाच येतो. तो अचूक पकडता आला की यश मिळवता येतं. मग तो क्रिकेटपटू असू द्या नाहीतर अभिनेता असू द्या, टायमिंगला फार महत्व आहे. टायमिंग चुकलं की क्रिकेटपटूचा शॉट चुकतो आणि टायमिंग चुकलं की अभिनेत्याचा विनोदी हुकतो. आयुष्याचं नेमकं तसं आहे, टायमिंग पकडता आलं पाहिजे. ही वेळ आहे नवं काहीतरी निर्माण करायची, नवं काहीतरी निर्माण करून दाखवायची, त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन घ्यायची, योग्य ते प्रशिक्षण घ्यायची आणि पुढे जायची. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता काही काही लोकांना असंही वाटतं, हा ते बघितलं आम्ही एस पी अकॅडमीचं, हा ते रिअल इस्टेटमध्ये काम करतायत, बँकिंगमध्ये काम करतायत, विम्यामध्ये काम करतायत, मग त्यांचं असं असं म्हणणं आहे, मग ते आम्हाला असं असं जावं लागेल, लोकांना भेटावं लागेल, आता हे असलं आम्ही करायचं का? मग घरी कळकटलेलं मळकटलेलं व्हायोलिन म्हणून बस, शंभर रुपयाला घेतील.
तुला शंभर रुपये ही तुझी किंमत ठरवायची आहे का दहा लाख रुपये बनवायची आहे, हे तुझ्या हातात आहे ना. एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा, कुठलंही काम कधीच कमीपणाचं नसतं. जी माणसं कामाची लाज बाळगतात, यशही त्यांच्याजवळ यायला सतत लाजत राहतं, ते कधीच जवळ येत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मोठी माणसं काय काय करत होती हो, तुम्हाला माहिती आहे? पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या कोथळे गावचा शिवाजी गायकवाड नावाचा पोरगा, नोकरीनिमित्त वडील रामोजीराव गायकवाड, आई जिजाबाई बेंगलोरला स्थायिक झाली. परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. हवालदार असलेले रामोजी त्यांच्या पगारात घरचं भागत नव्हतं. चार अपत्य, सगळा कसा तरी तोंडात घास पुडण्यापुरता कारभार चालत राहायचा. आईचं निधन झालं आणि हा शिवाजी कोलमडून पडला. आपल्या चार अपत्यांना सांभाळताना वडिलांची कोण कसरत होते हे त्याच्या लक्षात आलं. आता आपणच काहीतरी केलं पाहिजे. या धडपडीनं तो काहीतरी करायला प्रवृत्त झाला. म्हैसूर मशिनरी या दुकानात त्यांनी काम पत्करलं. प्रसंगी तांदळाच्या गोण्या सुद्धा त्यांनी पाठीवरनं नेल्या. अफाट कष्ट घेतले. जगण्यासाठीचा जो काही संघर्ष होता तो सतत करत राहिला. अभिनयाचा गुण अंगात होता पण संधी नव्हती. जगणं महत्वाचं आहे. आवडे गप्प बसू देईना. पोटाची खळगी भरता भरता त्याने बेंगलोर परिवहन सेवेची परीक्षा दिली आणि त्यात तो पासही झाला. बस कंडक्टर म्हणून काम करायला लागला. पण मुळात जे आत होतं, आतली जी महत्वाकांक्षा होती, आतलं जे ध्येय होतं ते त्याला गप्प बसूच देत नव्हतं. तिकीट काढता काढता ज्या वेगानं तो तिकीट द्यायचा आणि ज्या नजाकतीनं तो पैसे लोकांच्या हातावर ठेवायचा ते बघून लोक भारावून जायची. वाह! बेंगलोर परिवहन सेवेच्या हजारो बस असताना सुद्धा माणसं बस स्टॉपवर वाट बघत बसायची. शिवाजी गायकवाड कंडक्टर असलेली बस आली की मग त्यात बस, गर्दी त्याच्या बसला. आणि अशाच एका बसमध्ये बालचंदर नावाचा एक दिग्दर्शक बसला होता. या शिवाजी गायकवाडची नजाकत त्यांनी बघितली. या शिवाजी गायकवाडचं विद्युल्लतेच्या वेगानं चालणारा चपळपणा त्यांनी अनुभवला आणि आपला पहिला चित्रपट त्यांनी या बस कंडक्टरला देऊ केला. शिवाजी गायकवाड नावाच्या युवकानं हा बालचंदरचा पहिला चित्रपट केला आणि हा पहिलाच चित्रपट राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त ठरला. नंतर मात्र या शिवाजी गायकवाडनं मागं वळून बघितलं नाही. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या कोताळे गावचा हा शिवाजी गायकवाड जवळपास आपलं अलौकिक कर्तृत्व गाजवत चित्रपटसृष्टीत रजनीकांत नावानं पुढे प्रसिद्ध झाला. बसून राहिला असता, गरिबी आहे, काय करू शकतो, रडत बसला असता, कसा रजनीकांत झाला असता. तांदळाची गोणी पाठीवर घेताना त्यांनी स्वतःला लाज नाही मानली. म्हैसूर मशिनरीमध्ये काम करता त्यांनी लाज नाही मानली. ध्येयाचं विस्मरण नाही होऊ दिलं. काय व्हायचंय?
तो झाला. तुमचा ठरलाय ना करोडपती व्हायचा आहे, तुमचा ठरलाय ना, ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत राहा. मी चंद्रावर जाणार, जा बिंदास्त, पण उडी मारून नाही जाता येत. टप्पे आहेत. काय करावं लागेल? अंतर काढावं लागेल, मार्ग निर्माण करावा लागेल. त्यासाठी पहिल्यांदा तिथपर्यंत नेणारं यान बनवावं लागेल. ते यान बनवण्यासाठी पैशाची जुळवाजुळव करावी लागेल. ती जुळवाजुळव करण्यासाठी तुला वेगळ्या उत्पन्नाचे स्रोत तयार करावे लागतील. ते करण्यासाठी तुला आणखी काहीतरी वेगळं करावं लागेल. म्हणजे एखादं ध्येय ठरवलं तर त्याचे हे टप्पे आहेत, ह्या टप्प्यांनीच जावं लागेल. तुम्हाला हे टप्पे एस पी अकॅडमी निर्माण करून देते. चंद्रावरच जायचं आहे, करोडपती व्हायचंय, अब्जोपती, स्वप्न पुरीच करायची आहे. हे टप्पे फार महत्वाचे आहेत. कष्ट करावंच लागेल. यशाला शॉर्टकट नसतो. आणि एकदा यशाची वाट सुरू झाली की त्याला यू टर्न सुद्धा नसतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सुरुवात तर करा, चालायला तर लागा, अडचण काय आहे? पण जे कराल ते सर्वोत्तम करा, जे कराल ते सर्वोत्कृष्ट करा. अहो त्यातही प्रचंड मोठे मोठेपण आहे. तुम्ही काय करता याला महत्व नाही, तुम्ही कसं करता याला फार महत्व आहे. झोकून द्यावं लागतं स्वतःला, गाडून घ्यावं लागतं. पस्तीस वर्ष अव्याहतपणे शिवाजी महाराज रयतेच्या राज्यासाठी झटत राहिले, तेव्हा लोककल्याणकारी स्वराज्य उभा राहिलं. बुडती हे जन बघून जगद्गुरु तुकोबरायांनी दीर्घ दीर्घ चिंतन केलं, त्यावेळी गाथेचं निर्माण झालं. एडिसननं स्वतःला प्रयोगशाळेत गाडून घेतलं, त्यावेळी जगाला सुखकर करणारे अनेक शोध लागले. डार्विननं स्वतःला चिंतनात गुंतवून घेतलं, त्यावेळी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मिळाला. सहज कुणालाच कधी काही मिळालं नाही आणि मिळतही नाही. कष्टाची तयारी ठेवावीच लागते, मेहनत करावीच लागते. संधी आणि शक्यता निर्माण होत असतातच. संधीचं मेहनतीत रूपांतर करता आलं पाहिजे आणि मेहनतीवर कष्टाचं फळ मिळतच. पण कष्टाचं फळ मिळाल्यावर एका फळावर संतुष्ट राहायचं का त्या फळाची बीजा आणखी कुठं कुठं पेरायची आणि त्यातून अपार मिळवत राहायचं, हा विचार तुम्हाला समृद्धीकडे नेतो. हा विचार फार महत्वाचा आहे. यशस्वी व्हाच व्हालच, पण सर्वोत्तमतेचा ध्यास धरा. काम कुठलं आहे त्याचा विचार अजिबात करू नका. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात तुम्ही विमा क्षेत्रात काम करा, संधी आहे. तुम्ही इस्टेट क्षेत्रात काम करा, अफाट संधीचे प्रांत आहेत तुमच्यासाठी, अफाट. ते सगळं इथं विस्तृतपणे मगापासून सगळ्यांनी सांगितलं.
फक्त एकच, काही मिळवायचं आहे तर काही द्यावं लागेल, काही कमवायचं आहे तर काही पेरावं लागेल, काही गाठायचं आहे तर स्वतःचं तेवढं योगदान द्यावं लागेल. त्याच्या बळावरच तुम्ही त्या शिखरावर पोहोचू शकता. खरं तर अब्राहम लिंकन यांचे वडील चांभार होते. एका चांभार काम करणाऱ्याचा मुलगा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आमची कायम अपेक्षा असते प्रत्येक बापाची, जे माझ्या वाट्याला आलं ते माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये, जे मी करू शकलो नाही ते ते माझ्या मुलाने केलं पाहिजे. मी त्याला भाड्याच्या घरात घेऊन राहत होतो, माझ्या मुलाचा स्वतःचा बंगला असला पाहिजे. आमची अपेक्षा असते की आम्ही टू व्हीलरवरनं फिरलो, माझ्या मुलानं चार चाकीतनं गेलं पाहिजे. प्रत्येक बापाची इच्छा आहे. पिढ्यानपिढ्या ह्या इच्छा वाढत राहतात. पण मला एक सांगा, हे सगळं मिळवण्यासाठी किती वडील आपल्या मुलांना तू टाटा हो, तू बिर्ला हो, तू अंबानी हो असं सांगतात? चुकूनही नाही. आमचे वडील मुलाला सांगतात डॉक्टर हो, इंजिनियर हो, वकील हो, प्राध्यापक हो, काहीच नाही जुळलं तर माझ्या जागेवर तरी चिकट. ही स्वप्न आम्ही मोठी केली पाहिजे. आता पालकांनी नव्या पिढीला सांगितलं पाहिजे, व्यवसायात उतर, इथं संधी आहे, उद्योगात उतर, इथं कार्यक्षेत्र उत्तम आहे. हे मार्गदर्शन ज्यावेळी घडेल त्यावेळी उद्याची पिढी आमची आपोआप या क्षेत्रामध्ये उत्तम आणि सर्वोत्तम होईल. अब्राहम लिंकनचा तो संसदेतला पहिला दिवस होता. अमेरिकेतले अमीर, उमराव, सरदार आणि राजेशाही संसदेत असणारे मोठमोठी लोक यांना मनात प्रचंड खंत वाटत होती. एक चांभाराचा मुलगा राष्ट्राध्यक्ष झाला आणि त्याच्या हाताखाली आम्ही काम करायचं. आपल्या संसदेतल्या पहिल्या भाषणासाठी अब्राहम लिंकन उठून उभा राहिले आणि ते बोलायला सुरुवात करणार तेवढ्यात एक अहंकारी संसद उभा राहिला. म्हणला, लिंकन तुम्ही विसरू नका, तुम्ही एका चांभाराचे मुलगा आहात. स्वतःच्या पायातला बूट त्यांनी लिंकनला दाखवला. हा बूट तुमच्या वडिलांकडूनच मी शिवून घेतलाय. सगळ्या संसदेला वाटलं केवढा मोठा प्रचंड अपमान लिंकनचा. पहिलंच भाषण, राष्ट्राध्यक्ष आणि एवढा घोर अपमान. हे सगळं ऐकलं. अब्राहम लिंकन शांत पुढं बोलायला लागले. त्या समोरच्या अहंकारी सद्ग्रस्ताला म्हणाले, बरं झालं या प्रसंगी तुम्ही मला माझ्या वडिलांची आठवण करून दिली.
मला आनंद वाटला की तुम्ही सगळे माझ्या वडिलांकडूनच बूट बनवून घेत होता. हो, माझे वडील अमेरिकेतले सर्वोत्कृष्ट चांभार होते. त्यांच्यासारखा बूट कोणी बनवूच शकत नाही. आज तुम्ही आठवण करून दिली, बरं झालं. मी माझ्या वडिलांसारखा सर्वोत्कृष्ट व्हायचा प्रयत्न करेन. निश्चितपणे त्यांच्यासारखा सर्वोत्तम होणं मला जमणार नाही, सर्वोत्कृष्ट होणं मला जमणार नाही याची मला जाणीव आहे. पण ते त्यांच्या कार्यात जसे सर्वोत्तम होते तसे राष्ट्राध्यक्ष म्हणून मी माझ्या कार्यात सुद्धा सर्वोत्तम होण्याचा प्रयत्न करेन. आणि वडिलांबरोबर राहताना बूट शिवायचं थोडंसं शिक्षण मला माझ्या वडिलांनी दिलंय. माझे वडील आता राहिले नाहीत, पण त्यांनी शिवलेले बूट मात्र तुमच्या सगळ्यांच्या पायात आहेत. जर यदा कदाचित ते बूट टोचत असतील, लागत असतील, घट्ट होत असतील अथवा सैल होत असतील तर मला जरूर सांगा, मी ते दुरुस्त करून देईन. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावरचा माणूस पहिल्या भाषणात हे सांगतो, कामाची लाज नाही, अजिबात नाही. हो, मी झाडू मारतो, पण मला अभिमान आहे, या जगात माझ्यासारखा दुसरा कुणीच झाडू मारू शकत नाही. ही माझी सर्वोत्तमता, ही माझी सर्वोत्कृष्टता आहे. ज्या क्षेत्रात जाल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, आणखी जिथं जाल तिथं फक्त एक मंत्र लक्षात राहू द्या, इथले सर्वोत्तम होईल, सर्वोत्कृष्ट होईल. विष्णू शास्त्री चिपळूणकर असं म्हणायचे, मी मराठी भाषेतला शिवाजी आहे. म्हणजे शिवाजी हे फक्त नाव नाही, शिवाजी हे फक्त व्यक्तित्व नाही, तर शिवाजी हे सर्वोच्चतेचं परिमाण आहे. मला काय व्हायचं आहे तर माझ्या क्षेत्रातलं सर्वोत्तम सर्वोच्च व्हायचं आहे. ही सर्वोच्चता म्हणजे तुमचं सगळ्यात मोठं यश. तुम्ही इथं आला आहात याचा अर्थ तुम्हाला उद्योजक व्हायचा आहे. तुम्ही इथं बसला आहात याचा अर्थ तुम्हाला तुमचं विश्व घडवायचं आहे. याचाच अर्थ तुम्ही तुमचं समृद्ध जीवन घडवण्याच्या पहिल्या टप्प्यावर आला आहात.